नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, रविवार आला की ढोकळा, खांडवी, समोसा असे पदार्थांची मैफिल जमते आणि ते जितके सोपे दिसतात पण ते खरंच बनवायला तेवढे सहज आणि सोपे असतात का ते बघणार आहोत आपण आपल्या आजच्या भागात. तर आजच्या भागात आपण आपल्या आजच्या कुटुंबाला भेटणार आहोत आणि घरच्या शेफकडनं अशीच छानशी रेसिपी, संडे स्पेशल रेसिपी शिकणार आहोत. तर चला जाऊया. तर मंडळी, आजच्या भागात आपण भेटणार आहोत सूर्यवंशी कुटुंबाला, जे राहतात विक्रोळी कन्नमर नगर येथे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफकडनं छानशी रेसिपी शिकूया. नमस्कार, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत घरचा शेफ मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
ते मला तुमचं पूर्ण नाव आणि तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हो. अ, माझं नाव लीना प्रभाकर सूर्यवंशी आणि मी विक्रोळी इथे राहते. आणि मुळात अ, मी ॲक्च्युली आता सध्या मी घरी आहे, पण मी पूर्वी म्हणजे मी एच आर मॅनेजमेंट केलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळे मी जॉब करायची अगोदर पूर्वी, पण वडील आजारी असल्यामुळे त्यांना अ, अल्झायमर झालं होतं, त्यामुळे त्यांना बघायला कोणी नव्हतं. त्या त्यावेळेला मी जॉब सोडला. पण आता मी सध्या मी घरीच आहे, पण मला सामाजिक कार्याची खूप आवड आहे.
वा.
मी मंगळागौर करते, सामाजिक कार्यामध्ये मी सतत स- सक्रिय असते.
सहभाग घेतात.
हो, आणि मी तशी मी फार ॲक्टिव्ह आहे. ऑर्डर्स घेते घर बसल्या, म्हणजे मी म्हणजे तो मी बिझनेस सुरू केलेला आहे.
बिझनेस करता म्हणजे घरातूनच काही ना काही ऍक्टिव्हिटी तुम्ही चालू ठेवता.
हो, घरातूनच घरातूनच. ॲक्च्युली मी अगोदर टी शर्टचे मी ऑल ओव्हर म्हणजे मोठ्या युनिव्हर्सिटीजना सप्लाय करायचे टी शर्ट्सना, म्हणजे लोगोज वगैरे बनवून.
ओके. टी शर्ट्स वगैरे. बरोबर.
पण सध्या ऑनलाईन झाल्यामुळे पण मी आता अ, वेगवेगळ्या पदार्थांची ऑर्डर्स घरीच घेते.
वा.
मी लॉकडाऊनपासून माझ्या बहिणी बहिणीने आणि मी उजूस किचन नावाने आमचं स्वतःचं किचन सुरू केलेलं आहे.
अरे वा.
त्या त्यानुसार आम्ही दोघी ऑर्डर्स घेतो आणि सध्या म्हणजे ऑर्डर्स कंटिन्यू सुरूच आहे.
काय सांगाल, आधी कामाला होतात म्हणजे आपली ड्युटी आवर्स असं होतं आणि आता हे जे स्वतः घरातनं छोटं छोटं काही ना काही करताय.
हो, ॲक्च्युली ह्याच्यामध्ये मला जास्त आनंद वाटतोय, कारण कसं आहे माहितीये का, म्हणजे पूर्वी कसं म्हणजे ऑफिस एके ऑफिस, पूर्ण आप- मुंबईचं जीवन कसं आहे आपलं, सकाळी उठून रात्रीच घरी यायचं.
बरोबर. येस.
पण आता घरी असल्यामुळे मला काय होतंय की मी खूप अ, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करते आहे, मैत्रिणी वाढल्या आहेत, म्हणजे खूप अनेक ग्रुप्स आहेत.
अ, मी शिवसेना संघटनेमध्ये सुद्धा आहे आणि शिवाय सामाजिक क्षेत्रातही मी काम करते. म्हणजे असं नानाविध छोटी-छोटी का असेना, असं फार अ, फार मोठं नसेल करत, पण मला समाधान मिळायचं इतकं मी छोट हो, हो, हो.
वेगवेगळे काही ना काही तुम्ही ऍक्टिव्हिटी करत राहता. मिळतंय ते. शांत आणि समाधानाची झोप येणं ती महत्वाची आणि ती तुम्हाला येते.
अगदी, अगदी. आणि मी त्यानुसार थोडं थोडंफार का असेना, पण मी माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करते.
निर्माण करते करते. आणि मग ही पाककलेची आवड वगैरे कशी?
ही मुळात म्हणजे मला आ म्हणजे हेरिडिटरी म्हणता येईल. म्हणजे माझी आजी, आई, मामी म्हणजे आमच्या घरात सर्वजण खूप म्हणजे सुगरणच आहे सगळ्या.
अच्छा. वा.
म्हणजे प्रत्येकाच्या हाताला चव आहे आणि त्यानुसार आमची ही पिढ्यानी पिढ्या आमच्याकडे आलेली आहे. त्यासाठी आमचं स्वतःने मी खास असं काही केलेलं नाहीये. तरीही पण मी एस एन डी टी कॉलेजमधून अ, मिल मिल अँड न्यूट्रिशन केलेलं आहे. मिल मॅनेजमेंट केलेलं आहे मी. त्यामुळे मला अकरावी पासून लास्ट इयरपर्यंत मला mill management, food and nutrition हा विषय होता.
फूड अँड न्यूट्रिशनचा
त्यानुसार आम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे मी तिथे प्रयोग केलेले आहेत. म्हणजे पाच वर्ष आम्ही सतत अ, करतच होतो.
करत होता तुम्ही काही ना काही वेगवेगळे एक्सपेरिमेंट अँड ट्रायल वगैरे.
हो, एक्सपेरिमेंट आणि हो, त्यामुळे मला ती आवड मुळातच होती आणि तिथे म्हणजे एक्सप्लोर झाला माझ्या ह्याला त्यानं.
बरोबर. म्हणजे खरं बघायला गेलं तर तुम्हाला पाककलेची आवड सुद्धा आहे आणि त्याचं शिक्षण सुद्धा तुमच्याकडे आहे.
आणि शिक्षणही मी अ, हो घेतलेलं आहे आणि त्याचा मी आता थोडाफार मी आता सुरू करते आहे. म्हणजे मी आता मी सध्या सुरू केलेलं आहे. आता पुढे जाऊन बघू. पण होपफुली अगदी मी जाईन पुढे.
नक्की, नक्कीच. तुम्हाला तुमचे जे ड्रीम आहे जिथे तुम्हाला पोहोचायचं नक्कीच तिकडे पोहोचाल असं मी नक्की.
नक्की, नक्की. हो.
ताई, घरी कोण कोण असतं कुटुंबामध्ये आणि आज तुमच्यासोबत कोण आहे मला सांगा.
नमस् अ, आमच्या माझ्या घरी माझी आई, भाऊ, वहिनी, माझा भाचा आणि मी असते आणि आज माझ्यासोबत माझी आई आहे.
नमस्कार आई. काय सांगाल मुलीबद्दल? कशी आहे मुलगी?
मुलगी हुशारच आहे.
हुशार आहे. कसं नातं आहे म्हणजे तुमचं दोघींचं? आता लहानपणी आईचं आणि मुलीचं नातं वेगळं असतं आणि जशी मुलगी मोठी होते
आणि नाही, आम्ही मैत्रिणीसारखंच आहे.
हो, अगदी, अगदी.
मैत्रिणीसारख्याच आहात. तुम्ही काय सांगाल आज आईबद्दल?
हो, आई माझी अतिशय हुशार आहे आणि मुख्य म्हणजे तिचा पाठिंबा खूप असतो. प्रत्येक गोष्टीमध्ये तिचा पाठिंबा फार म्हणजे तिचाच पाठिंबा असतो.
पाठिंबा असतो, सपोर्ट असतो.
कधी-कधी आम्ही असं थोडंसं बॅकफूटला जातो, पण ती आम्हाला पुश करते, की नाही तुम्ही गेलंच पाहिजे, तुम्ही पुढे. आणि ॲक्चुअली तिच्या पाठिंबामुळेच आम्ही जास्त करून म्हणजे मी मला म्हणजे तिचं माझं प्रेरणास्थान आहे. म्हणजे आम्हाला प्रोत्साहन देते ती.
वा.
प्रत्येक गोष्टीमध्ये तिचं प्रोत्साहन आहे.
म्हणजे आई एक आयडियल आहे तुमच्यासाठी आणि कुठेही काही के- अ, काही कमी वाटलं की मोटिवेट करण्याचं त्या पूर्ण काम
हो, आयडियल आहे अगदी, अगदी. हो, कुठेही असेल तर. मोटिव्हेट.
कुठे जरी ना-
करतात.
बाहेर.
साहित्य संमेलन असो, नाट्य संमेलन असो किंवा काही असो, तिथे मी जा आम्ही आम्ही स्वतः सुद्धा जातो.
प्रत्येक गोष्टी अतिशय उत्तम. हां, मग साहित्यामध्ये वगैरे आवड आहे. माझी आई सुद्धा छान गाते.
आणि मोठमोठ्या अं, गायकांच्या सगळी भीमसेन जोशी पासून सगळ्या मोठ्या
हो. हं.
म्हणजे एकदम मैत्रिणीसारखं तुम्ही दोघी एकमेकींशी छान नातं जपताय.
मैफिलीमध्ये. अगदी, अगदी, अगदी. हो. आणि माझी बहीण पण आहे, मोठी बहीण, ती कुर्ल्याला असते. म्हणजे आम्ही तिघी म्हणजे असं अगदी घट्ट मैत्रिणी आहोत, असं आहोत.
मैत्रिणी आहात.
असं आमचं नातं आहे.
वा, तुमच्या तिघींची मैत्री अशीच राहू दे अशी मी सदिच्छा करेन नवराष्ट्राकडून.
धन्यवाद.
आणि आई, तुम्ही कुठेही जायचं नाहीये, तुम्ही इथेच थांबा, कारण आता मी ताईंना घेऊन जाणार आहे किचनमध्ये आणि आज आम्हाला त्या कोणती रेसिपी शिकवत आहे ते बघूया. तर चला ताई, आपण जाऊया.
नक्कीच. हो, नक्की, नक्की.
तर ताई, गप्पा तर छान झाल्यात आपल्या.
हो, अतिशय उत्तम.
चला सुरुवात करूया आपल्या आजच्या पदार्थाला. काय आहे आपल्या आजच्या पदार्थाचं नाव?
हो, नक्की. अं, आजच्या पदार्थाचं म- नाव आहे स्टफ खांडवी.
वा.
ॲक्चुअली मराठीमध्ये आपण त्याला सुरळीच्या वड्याही म्हणू शकतो.
बरोबर.
पण अ, मी आज जे बनवणार आहे, नॉर्मली आपण अ, बेसन किंवा डाळीच्या पिठापासून खांडवी करतो.
येस, बनव.
पण हे मी थोडंसं म्हणजे इनोव्हेटिव्ह मी थोडासा विचार केला, की बघू आपण तांदळाच्या पदार्थाचाही तांदळाच्या पिठाचाही होतो का?
वा, म्हणजे आज आपण काहीतरी नवीन प्रकार शिकणार आहोत खांडवीचा.
नवीन मी हां, मी प्रकार Yes, yes, exactly कारण हो, नक्कीच.
तर चलो सुरुवात करूया आपल्या आजच्या साहित्याला काय काय लागणार आहे.
अ, सर्वप्रथम जे आपलं मेन इन्ग्रीडियंट आहे, तांदळाचे पीठ आहे हे एक वाटी.
साहित्य पीठ. ओके
अ, त्याच्याच बरोबर आहे त्याच मापाने मी घेतलेलं आहे दही.
ओके, म्हणजे जितकं प्रमाण आपण पिठाचं घेणार आहोत समप्रमाणात आपल्याला दही घ्यायचं.
हो, तेवढंच, तेवढंच. समप्रमाणात दही आणि ह्याच्यामध्येच आपल्याला समप्रमाणात दोन वाटी पाणीही घालायचं आहे.
ओके,
आणि आणि त्याच्यामध्ये हा थोडासा मी मिरची आणि आल्याचं हे थोडंसं असं जाडसर वाटून घेतलेलं आहे.
वाटप आपण म्हणतो मिरचीचं वाटप आपण सोडून.
हो, म्हणजे थोडंसं नॉर्मली तिखटपणा येण्यासाठी. ॲक्चुअली तिखट हे नसतंच, हे खूप माईल्ड पदार्थ आहे हा.
येस, ओके, पण चवीनुसार आपण जसं तिखट हवं तसं आपण घेऊ शकतो.
चवीनुसार थोडंसं हो. आणि हे आहे मीठ चवीनुसार, अ, साखर चवीनुसार आहे. अ, हे म्हणजे हे मेन इन्ग्रीडियंट आहे खांडवीचे.
इन्ग्रीडियंट्स ते घ्या झाले. येस,
आणि हे बाकीचे पदार्थ आहेत ना, हे सर्व जसं हे अ, ओल्या नारळाचं किस आणि कोथिंबीर आहे.
ओलं खोबरं, बरोबर.
हे पनीर आहे. मी थोडंसं बटरमध्ये थोडंसं भाजून घेतलंय.
ओके,
इव्हन तुम्हाला जर कच्चं आवडत असेल, तर तुम्ही कच्चंही घालू शकता.
तर पनीर आपण कच्चेही घेऊ शकतो.
पण अ, मला नाही आवडत म्हणून मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे.
नाही,
हे थोडंसं चीज आपण वरून किसून घालूया आणि हो, हो.
चीज म्हणजे मुलांना सुद्धा आवडेल असं तुम्ही इथे पूर्ण काळजी घेतली की मुलं सुद्धा आवडीने खातील ही खांडवी.
नक्की. आवडीने खातील. हो, नक्की.
आणि तेल, राई.
अ, तेल आणि हे फोडणीसाठी आहे. अ, अ, मोहरी आहे, हिंग, तीळ आणि कढीपत्ता. हां.
तर चला आपल्या आजच्या पदार्थाचं साहित्य आपण बघितलंय, वळूया आपल्या आजच्या पदार्थाच्या कृतीकडे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं सर्वप्रथम?
अ, सर्वप्रथम मी ह्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ जे मी घेतलंय मोजून ते हे घालत आहे.
ओके, आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय.
हो. आणि त्याच प्रमाणात मी अ, दहीही घेतलेलं आहे. ते दही
बरोबर, म्हणजे एक वाटी पीठ, एक वाटी दही आणि दोन वाट्या पाणी आपण असं प्रमाण घेत आहोत.
दही आणि दोन वाटी पाणी. हो.
खूप छान आहे.
हो. आणि ह्याच्यातमध्ये मी आता थोडंसं मिरची, आ आलं आणि अ, जिऱ्याचं हे घातलेलं आहे थोडंसं, म्हणजे थोडंसं ह्याच्यामध्ये हे येणार.
पेस्ट आपण
चवीनुसार मीठ घालते, चवीनुसार साखर. आणि हे थोडंसं विस्कने असं हे व्यवस्थित जरा असं फेटून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून ना ह्याचा जो तिखटपणा आहे तोही अ, ह्याच्यामध्ये उतरेल आणि शिवाय पीठ थोडंसं हलकं होईल.
तिखट असं फेटून घ्यायचं. हम्म. आता आपण हे जे मिश्रण आहे आपण हे छान गरम करतो, म्हणजे आपण उकळतो
हो, गरम करतो. म्हणून आपण अ, उकड म्हणजे साधारण उकड काढल्याप्रमाणेच आहे हे.
साधारण. बरोबर राहायचंय.
हो, हो, हो.
मी तुम्हाला विचारेन, तुम्ही हे प्रथाचं रेडीमेड पीठ वापरले तांदळाचं, काय सांगाल, कसा एक्सपिरियन्स आहे?
अ, अतिशय उत्तम आहे. खूप सुंदर आहे. अति एकदम स्मूथ पीठ आहे आणि शिवाय त्याचं पॅकेजिंग अतिशय उत्तम आहे. आपण ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा इतर कुठेही जाताना अगदी इझिली कॅरी करू शकतो.
कॅरी करू आपल्याला हे कधी कळेल की आता आपलं हे तयार झालेलं आहे म्हणून असं?
उत्तम आहे आणि ॲक्चुअली हे ना थोडा ह्याला ह्याला निदान कमीत कमी पाच दहा मिनिटं लागतात. नंतर हे ना ह्याच्या कडा सोडायला लागतात ना, तेव्हा आपल्याला कळेल.
अच्छा, म्हणजे पाच ते दहा मिनिटं आपल्याला त्याला कंटिन्यू छान आपल्याला मिक्स करत राहायचंय.
हो, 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 हो. हो. हो, कंटिन्यू. हो, हो. हे पूर्णपणे व्यवस्थित झालेलं आहे. कडा सुटलेले आहेत आणि हे घट बघायचं असेल तर आपण हे पाण्यामध्ये थोडंसं घालून असं टेस्ट करू शकतो.
बरोबर. बघा,
आता आपण ताटाला थोडंसं ग्रीसिंग करून घेऊया तेलाने.
अच्छा, म्हणजे आपण आता खांडवी पाडण्यासाठी आपण ही प्लेट घेतोय, पसरवणार.
हो, हो. म्हणजे आता आपण ह्याच्यावर पसरव व्यवस्थितपणे पातळपणे पसरवायची आहे आणि हे हे गरम-गरम असताना आणि शिवाय वाटीलाही थोडंसं तेल लावून घेऊया. आता हे जे गरम-गरम असतानाच घातलं घालायला हवं, कारण जेणेकरून हो, कारण कारण ते जेणेकरून व्यवस्थित अ, पसरेल.
जे गरम मिश्रण असेल तेव्हाच आपल्याला ते पटकन प्लेटवर पसरवायचं आहे. बरोबर. आपण छान पसरवले आणि आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग करूया.
हो, स्टफिंग. अ, मी सर्वप्रथम अ, पनीर घालून घेते आहे.
येस.
अ, जे वजनालाही हलकं असतं आणि माईल्ड आहे. कारण हा
म्हणजे आपल्याला असे इन्ग्रेडियंट्स बघायचे की जे हलके असतील,
हलके असतील आणि माईल्ड असतील, कारण का म्हणजे याला स्वतःची अशी फारशी टेस्ट नसेल असे घ्यायचे, कारण हे थोडंसं माईल्डच आहे.
माइल्ड. बरोबर.
घालू शकता. ॲक्चुअली डेसिकेटेड कोकोनट कसं समप्रमाणात पसरतं आणि हे अ, स्टफिंग अ, रोल तुटत नाही.
बरोबर. तुटत नाही.
त्यानुसार मी हे दाखवते आणि ते सर्वांचा सर्वांच्या आवडीचं मी चीज घालते आहे.
येस, मुलांना तर चीज खूप आवडतं.
म्हणजे लहान मुलांना आणि सर्वांनाच आवडतं.
वाह! सुंदर अशी आपली खांडवी तयार आहे, स्टफ खांडवी.
हो.
आणि आता आपण त्याला काय देणार आहोत?
येस. आपण फोडणी देणार आहोत वरून. अ, मी ह्याच्यामध्ये ते तेल थोडंसं गरम झाल्यावर हो, राई आणि नंतर तीळ घालूया.
छान फोडणी. तीळ घालायचे.
हिंग आणि तीळ घालूया. आणि अ, तीळ थोड्या वेळाने घालूया, नाहीतर ते पूर्ण उडून जातील, करपून जातील.
आपण म्हणजे कढीपत्ता, राई आणि हिंग छान फोडणी देतोय आपण त्याच्यावरती.
हो. आणि आता आपण तीळ घालत आहोत. आता फोडणी व्यवस्थित तडतडली आहे. ती आपण ह्याच्यावर ठेवूया.
तीळ आणि राई एक खमंग सुंदर अशी फोडणी तयार झाली आहे.
हो. हे आता आपण ह्याच्यावर अशी थोडी थोडीशी स्प्रेड करायची आहे.
छान अशी सुंदर खमंग आणि झटपट मस्त स्टफ खांडवी तयार झालेली आहे.
Thank you. Thank you.
Me taste करते, आई तुम्ही पण टेस्ट करायची आणि सांगायची कशी झाली.
हो, हो.
घ्या ताई तुम्ही पण. आणि तुम्ही एकदम झटपट आणि सुंदर अशी आम्हाला छान रेसिपी शिकवली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
ओके. Thank you. धन्यवाद.
प्रथाकडून तुम्हाला एक छोटीशी आठवण.
अरे बापरे! Thank you. Thank you.
Thank you.
धन्यवाद.
तर मंडळी, याचा भाग आणि याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. तसंच gharchachef या सिरीजमध्ये जर का तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर कमेंट्समध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माइट बी पुढचं शूट हे तुमच्या कुटुंबासोबत असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खात रहा. धन्यवाद.